हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर मी आरती स्वागत करते तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. मी बनवलं होतं खानदेश स्पेशल खानदेशी बेत वरण भात बट्टी वांग्याची भाजी. तर मी आधी तुरीची डाळ स्वच्छ धुवून पाण्याने त्यात कुकरमध्ये टाकून त्यात मीठ, तेल टाकले, हळद टाकली आणि 3 ते 4 शिट्ट्या घेऊन नरम शिजवून घेतली. नंतर मी बट्टीचे पीठ घेतले, त्यात थोडा रवा टाकला आहे आणि जाड आपण गहूचे पीठ दळून घेतो ना तसे घेतलेले आहे. नंतर त्यात मीठ टाकले, थोडे हळद टाकली. नंतर त्यात जाड धने, बडीशोप ही जाड बारीक अशी कुटून घेतली आणि ती टाकली आणि नंतर ओवाही टाकल्या आणि बडीशोप पण तुम्ही त्यात टाकू शकतात. हे छान सगळे मिक्स करून घ्यायचे. ते जे आपले जाड बारीक कुटून घेतलेले होते आपण धने आणि बडीशोप पावडर ते टाकले आहे मी त्यात. नंतर त्यात थोडा सोडा टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतले. मिक्स केल्यानंतर त्यात तेल थोडे गरम करून टाकायचे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या पिठामध्ये ते सगळं मिक्स होईल आणि तेलही त्यात मिक्स होईल. नंतर ते कणिक मळून त्याचे गोळे बनवून घेतले छोटे छोटे. तर अशा पद्धतीने मी जे आहे बट्टीचे गोळे बनवून घेतलेले आहे. बट्टीचे गोळे म्हणजे आपण चपातीचे जसे 4 पूड चपाती करतो तसे तेल लावून 4 पूड करायचे आणि नंतर त्यांना राऊंड शेप देऊ शकता किंवा मी जसं शेप दिला आहे त्या प्रकारेही देऊ शकतात तुम्ही. जर आपल्या चॅनलचे वरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलला रेसिपीचे व्हिडिओ आहे, टुरिस्ट प्लेसेसचे व्हिडिओ आहे, ट्रॅव्हल व्लॉग आहेत. तर मी त्याची प्रत्येकाची सेपरेट प्लेलिस्ट बनवली आहे, त्यानुसार तुम्ही व्हिडिओज बघू शकतात आणि जे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ते प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही कंटिन्यू ते व्हिडिओ बघू शकतात. जर तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर फक्त रेसिपीचे व्हिडिओ बघा, जर टुरिस्ट प्लेसेसचे आवडत असतील तर फक्त टुरिस्ट प्लेसेसचे बघा. मी डिटेल त्यात इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि डिटेल ब्लॉगही मी त्याचा बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मला ॲप्रिशिएट करण्यासाठी तुम्ही सबस्क्राईबचे बटन नक्की प्रेस करा. तुमचं सबस्क्राईब करण्याने मला खूप मोटिवेशन मिळत असते आणि मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर मला नक्की सपोर्ट करा. इतक्या स्पीडली जर आपण खरंच काम केले असते तर किती बरे झाले असते. तर झाले माझे सगळे बनवून, बघू शकतात तुम्ही. आणि नंतर गरम पाण्यात हे उकळून घ्यायचे. कोणी कोणी असेही करते की फक्त वाफवून घेतं, पण वाफवून घेण्यापेक्षा हे गरम पाण्यात उकळून घेतलेले जास्त टेस्टी लागतात आणि जास्त सॉफ्ट लागतात आतून. तर त्यांना शिजले आहे की ते चेक करून घ्यायचं. शिजल्यानंतर हे जे पाणी उरलेले आहे ते वरणमध्ये तुम्ही फोडणी देताना ॲड करू शकतात. नंतर डाळ जी आहे ती चांगली घोटून घ्यायची सॉफ्ट.
सॉफ्ट घोटून झाल्यानंतर वरणला फोडणी दिलेली आहे. तर वरणला मी याचा सेपरेट शॉर्ट व्हिडिओ पण आपल्या चॅनलला पोस्ट केलेला आहे. तर आधी तेल गरम झाल्यानंतर मस्त छान जिरे मोहरीची फोडणी द्यायची. जिरे छान तडतड तडतड उडल्यावर त्यात लसूण घालायची, नंतर मिरची घालायची. मी मिरची मुद्दाम मोठी मोठी ठेवली आहे, कारण की लहान मुलं खात नाही आणि तिखट होऊन जातं खूप म्हणून. आणि त्यात शेंगदाणेही घालायचे, खूप छान टेस्ट येते. नंतर टोमॅटो घालायचा बारीक कट करून आणि नंतर घोटलेलं वरण टाकायचं. नंतर आपण त्यात जे आहे बट्टीचे उकडलेले पाणी आहे ते टाकलेले आहे, तर त्याच्याने खूप टेस्ट छान येते. हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि नंतर कोथिंबीर टाकायची. त्यानंतर मी वांग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर जळगाव वांग्याची भाजी खूप टेस्टी लागते आणि काही भागात वांग्याची भाजी ही घोटून देखील करतात, तर ती भाजी पण खूप छान लागते टेस्टला. कढईमध्ये तेल आधी छान तापू दिले, नंतर जिरे मोहरी घातले. जिरे मोहरी घातल्यानंतर त्यात थोडे लसूण घातले. लसूण चांगले ब्राउनिश झाल्यानंतर त्यात मिरची टाकायची. मिरची ही मी मोठीच कापलेली आहे, कारण की भाजी जास्त तिखट होऊन जाते, लहान मुलं खाऊ नाही शकत, म्हणून आपण इझिली त्या काढू शकतो. नंतर त्यात वांगे स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. नंतर त्यात मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर त्यात हळद घालायची आणि छान हलवून घ्यायचं. छान हलवून झाल्यानंतर त्यात कोथिंबीर घालायची. खूप सारी कोथिंबीर घातल्याने टेस्ट छान येते. आणि झाकण ठेवून हलवून मस्त हलवून त्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवल्यानंतर तिला सॉफ्ट अशी शिजू द्यायची आणि अधूनमधून चेक करत राहायची की शिजली का नाही, नाहीतर भाजी ही चटकून जाते. तर हे बघा, आपल्या साईडला वरण तयार होत आहे. नंतर एका साईडला मी भात पण लावलेला आहे. तर हा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. नंतर त्यात पाणी घालायचे थोडे आणि तेल मीठ घालून मस्त हलवून घ्यायचा. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही घालू शकता, तर खूप छान टेस्ट येते. आणि छान हलवून कुकर लावून घ्यायचा आणि 2 ते 3 शिट्ट्या घेऊन सॉफ्ट शिजू द्यायचा. नंतर त्यात एका साईडला बट्ट्याही कट करून घेतलेल्या आहेत आणि नंतर भाजी शिजल्यावर त्यात थोडा शेंगदाण्याचा कूटही घालायचा. पण हे त्याचा कूट हा भाजी शिजल्यानंतरच घालायचा, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि भाजी खाली चटकतही नाही. तर नंतर शेवटी बट्ट्या ह्या कट केलेल्या छान तेल गरम झाल्यावर क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या. क्रिस्पी जर तळल्या तर त्यांची टेस्ट खूप छान लागते. मी जास्त असे लाल होईपर्यंत तळते, जेणेकरून त्याची टेस्ट छान येते. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशा त्या लागतात. तर सगळ्या बट्ट्या अशा वन बाय वन तळून घेतल्या. हे बघा किती छान आहेत.
बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि खायलाही तितक्याच टेस्टी लागतात बरं का. तर 2 ते 3 बॅचेसमध्ये मी सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या आणि त्यांचा क्रिस्पीनेस तुम्ही चेक करू शकता. हे बघा किती छान क्रिस्पीनेस आलेला आहे त्यांना आणि आतून एकदम सॉफ्ट. तेल लावून आपण चपातीचे जसे 4 पूड करतो तसे केलेले असतात, तर ते आपण बट्टी फोडल्यानंतरही ते पूड त्यातून दिसतात आणि आतून खूप छान लागते. तर बघा वरण हे रेडी आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी ठेवू शकतात. बघा पूर्ण ताट रेडी आहे. तर या जेवायला वरण भात बट्टी वांग्याची भाजी. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, bye.
Thanks for watching.